तू पुन्हा एकदा आपण म्हणू शकतो की या उत्सवामध्ये जॉईन झालेली आहे. कसा हा एकंदरीत सगळा अनुभव आहे?
खूप चांगला अनुभव असतो आणि मी दोन हजार एकोणीसपासून येते, ह्या दिंडीमध्ये सहभागी होते आणि सगळ्यांनाच शक्य होत नाही की ते वारीमध्ये जातील आणि पंढरपूरपर्यंत पोहोचतील, तर शहरात होणारी आणि मेन म्हणजे मुंबईत girgaonमध्ये होणारी ही दिंडी नेहमीच बघण्यासारखी असते.
नक्कीच एक कोकणकर ते मुंबईकर ते गिरगावकर आणि आता जे आहे या संपूर्ण गिरगावकरांच्या उत्सवामध्ये तू सहभागी होते. कसा तुझा जो आहे हा प्रवास राहिला आहे आणि इथपर्यंत पोहोचेपर्यंत काय सांगशील त्या अनुभव?
खूप छान प्रवास होता. मी तर दोन मी पहिला girgaon ध्वजपथकाचा भाग झाले, त्याच्यानंतर मग सगळी पथकाची मुलं ह्या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि तेव्हा मला असं कळलं की अरे वा, असं काहीतरी शहरात सुद्धा होतं जे आपण अनुभवू शकतो. तर सगळ्यात पहिली मी, अ, विठ्ठलाची दिंडी म्हणेन जी मी इथे अनुभवली. त्यानंतर मी गेल्या वर्षीपासून वारीला जात होते, पण यावर्षी मला पुन्हा शक्य झालं नाही वारीला जाणं, त्यामुळे मी आवर्जून या दिंडीमध्ये सहभागी झाले.
नक्कीच एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हटलं की म्हणजे एकदम सो कॉल मग आपण, अ, या या ठिकाणी फिरायला जातो, या या ठिकाणी जे आहे फास्ट फूड खातो, अ, पिझ्झा बर्गर खातो, मात्र एक आपली संस्कृती जपण्याचं काम देखील तू, अ, सोशल मीडियाच्या माध्यमातून एक जे आहे इन्फ्लुएन्सर म्हणून करते, तर त्याबद्दल काय बोलशील?
सगळ्या आता कसं की आपण काळानुसार सगळ्या गोष्टी बदलत असतात, सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करत असतो, पण कुठेतरी आपण रूटेड राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या, अ, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आता मधले हे आहोत, कारण एकदम सोशल मीडिया तेव्हा नव्हता, आता जेवढं सोशल मीडिया आहे त्या आहे तर सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपली हिंदू संस्कृती जपण्यासाठी जर आम्ही काही संदेश देऊ शकत असू तर हा चांगलाच, अ, उपयोग असेल त्याचा. त्याच्यामुळे मी नेहमीच प्रयत्नशील असते.
नक्कीच, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.